चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. नाशिकचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळद कुंकवाचं घेऊन ताट, हळद कुंकवाचं घेऊन ताट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. नगरचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. नगरचा कसार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. निंब ग नारळाचं घेऊन ताट, निंब ग नारळाचं घेऊन ताट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. वणीचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल घडवा ग. वणीचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल घडवा ग. उद ग कापुराचं घेऊन ताट, उद ग कापुराचं घेऊन ताट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. पुण्याचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. पुण्याचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. चोळी ग पातळाचं घेऊन ताट, चोळी ग पातळाचं घेऊन ताट, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, महालक्ष्मीची पाहत होते वाट, महालक्ष्मीची पाहत होते वाट.